नमस्कार मित्रांनो, तर आज आपण बघूया काळी मिरी वाळवण्याची पद्धत. तर काळी मिरी म्हणजे आपल्या खडा मसाल्यातीलच एक भाग. तर इथे तुम्ही बघू शकता की आमच्या बागेतील नारळाच्या झाडावर हा वेल आम्ही चढवलेला आहे. तर हे काळी मिरीचं रोप आम्ही कोकणातून आणलं होतं. तर अशा पद्धतीने ते नारळाच्या झाडावर आता व्यवस्थित चढलेलं आहे आणि त्याला छान असे काळी मिरीचे घोस यायला लागलेत. कोणी त्याला घोस म्हणतं, कोणी लोंब्याही म्हणतं. तर तुम्ही बघू शकता की काळी मिरी सुरुवातीला हिरवी असते, हिरवी मिरी, त्यानंतर त्याची लाल रंग होतो आणि त्यानंतर वाळल्यावर ते काळे मिरे होतात. तर ह्या लोंबीला तुम्ही बघू शकता की तिन्ही कलरची मिरी लागलेली आहे, हिरवा, लाल आणि काळ्या. तर आता आपण बघूया की काळी मिरी वाळवायची कशी. तर ह्या ज्या काळी मिरीच्या लोंब्या आहेत ह्या झाडावरच वाळलेल्या आहेत, पण तरीही या पूर्ण नाही वाळलेल्या. तर आता आपण आधी त्या सुट्ट्या करून घेणार आहोत. तर हे सुट्टे करण्याची पद्धत अतिशय सोपी आहे. वाळल्यामुळे त्या पटापट सुट्ट्या होतात आणि अशा पद्धतीने तुम्ही एक एक मिरी वेगळी करून घ्यायची आहे. एका वेलाला भरपूर सारे मिरे येतात. तर आम्ही हे एवढे मिरे याच्या आधी 2 वेळेस असे काढलेले आहेत. तर आता ही तिसरी वेळ आहे की एवढे मिरे निघाले. तर इथे सर्व मिरे सुट्टे करून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता, आणि स्वच्छही करून घेतलेले आहेत. तर हे मिरे आता आपल्याला उकळत्या पाण्यातून काढून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी एक कापडी पिशवी घेतली आहे, तुम्ही एखादा कपडाही घेऊ शकता. तर या कापडी पिशवीत आता मी हे सगळे मिरे भरून घेणार आहे. अशा पद्धतीने सगळे मिरे मी यामध्ये भरून घेतलेले आहेत आणि आता या पिशवीला पक्की गाठ मारायची आहे आणि ही पिशवी आपल्याला उकळत्या पाण्यात ठेवायची आहे. तर मी इथे एका पातेल्यात पाणी गरम करायला ठेवलं आहे. त्या पाण्याला उकळी आली की आपण ते मिरे त्यामध्ये टाकणार आहोत. तर पाण्याला उकळी आलेली आहे आणि आता मिऱ्याची ही पिशवी मी पाण्यात 1 मिनिटासाठी ठेवणार आहे फक्त. तर आपल्याला खूप वेळ मिरे उकळवायचे नाही, फक्त त्यात काही धूळ घाण असेल तर ती निघून जाण्यासाठी आपल्याला ही पिशवी पाण्यात ठेवायची आहे. तर 1 मिनिट झालेला आहे आणि मी लगेचच ती पिशवी बाहेर काढली आहे. तर आता हे मिरे आपण ह्या चाळणीत काढून घेणार आहोत, म्हणजे थोडंफार जर त्यात काही पाणी असेल तर ते निघून जाईल. तर तुम्ही बघू शकता मिरे किती स्वच्छ दिसत आहे, त्यात जी धूळ आणि घाण असेल ती सगळी निघून जाते. हे चाळणीतील मिरे आता मी एका कपड्यावर सुकवायला ठेवणार आहे.
तर अजूनही त्यातून वाफ निघतीये. तर आता इथे मी एका ओढणीवर हे मिरे वाळत ठेवलेले आहे. सुरुवातीला मी फॅन खाली ठेवले आणि नंतर उन्हामध्ये ठेवायचे आहेत ते. तर साधारण 3 ते 4 दिवसात मिरे पूर्णपणे वाळतात आणि अजून काळा रंग येतो त्याला. तर अशा पद्धतीने मिरे वाळवले जातात. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा. तर इथे मिरे आपले पूर्णपणे वाळलेले आहेत आणि स्वच्छही झालेले आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या घरी मिऱ्याची लागवड करू शकता आणि भरपूर सारे मिरे येतात एका वेलाला. तर नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.